नमस्कार, panzara kan मीडियामध्ये आपले हार्दिक स्वागत. धुळे जिल्ह्यातील शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण प्रकल्प, सलाम मुंबई फाउंडेशन आणि नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने तंबाखूमुक्त शाळा अभियान धुळे जिल्ह्यात सुरू आहे. चौदा नोव्हेंबर बालदिनी या अभियानाद्वारे शिंदखेडा तालुका हा जिल्ह्यातील पहिला तंबाखूमुक्त शाळांचा तालुका जिल्हाधिकारी राहुल रेखावार आणि सलाम मुंबई फाउंडेशनद्वारे घोषित करण्यात आला. काल जिल्हाधिकारी माननीय राहुलजी रेखावार साहेबांनी sakri तालुक्यात केंद्रप्रमुख आणि ग्रामसेवकांची तंबाखूमुक्त शाळा अभियानासंदर्भात सभा घेतली. यावेळी त्यांनी सांगितले की महाराष्ट्राची नवी पिढी आरोग्यसंपन्न राखण्यासाठी तंबाखूमुक्त शाळा अभियान राबवणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. केवळ निकष पूर्ण न करता आपल्या शाळेतील आणि केंद्रातील सहकाऱ्यांनाही तंबाखूमुक्त करा असा संदेश जिल्हाधिकारी साहेबांनी या प्रसंगी दिला. यानंतर शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि सर्व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त असली पाहिजेत आणि नियमभंग करणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही होईल याचा पुनरुच्चार त्यांनी केला. सभेमध्ये शाळा तंबाखूमुक्त होण्यामागील काही अडचणी, समस्या याबाबत केंद्र सम केंद्रप्रमुखांसोबत चर्चा झाली. तर ग्रामसेवकांना शाळेच्या शंभर यार्ड परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्री होणार नाहीत याची जबाबदारी दिली. बैठकीस उपस्थित असणारे विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, ग्रामसेवक यांना जिल्हाधिकारी महोदयांनी तंबाखूमुक्त जीवन संकल्प दिला. त्यानंतर तामसवाडी या हायस्कूलमध्ये जाऊन तंबाखूमुक्त शाळा उपक्रमाची पाहणी जिल्हाधिकारी साहेबांनी केली. तंबाखूमुक्तीसाठी कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी sakriचे बी डी ओ भावसार साहेब, गटशिक्षण अधिकारी बी बी भिल, राष्ट्रीय प्रकल्प व्यवस्थापक सलाम मुंबई फाउंडेशनचे अजय पिळणकर, जिल्हा समन्वयक पंकज शिंदे, जिल्हा समन्वयक राजेंद्र माळी, संस्था प्रतिनिधी Akshay Patil, R J Pagare, V V Pawar, Sharad Patil, विस्तार अधिकारी सूर्यवंशी साहेब, तलाठी बारकू खैरनार, केंद्रप्रमुख देवरे, शाळेतील मुख्याध्यापक निंबाजी साळुंके, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तामसवाडी गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील अन्य नागरिक उपस्थित होते.
सुरुवात करावी लागेल. गांधीजींनी पण तेच सांगितलं. ज्यांना नुकतीच ही काही सवय लागलेली आहे त्यांनी तर लगेच सोडणं, त्या वर्षांपासूनची ही सवय आहे. असं करा, तुम्ही थोडंसं बाजूला या, आपण नंतर घेऊ रेकॉर्डिंग, काय हरकत नाही. पण ज्यांना खूप आधीपासूनची सवय आहे त्यांना मात्र थोडासा त्रास होणार, त्याविषयी शंका नाही. परंतु अशक्य नाही आहे ही पण गोष्ट तेवढीच खरी. शिंदखेडा तालुक्यामध्ये पण बऱ्याच शिक्षकांनी, केंद्रप्रमुखांनी, मुख्याध्यापकांनी सुद्धा प्रयत्नपूर्वक आपली ही सवय सोडली.
यांची विक्री होऊ नये याची तुम्हाला खात्री करायची आहे. आणि जर ती होत असेल तर त्या दुकानावर कारवाई करण्यास, ते दुकान बंद करण्यास, त्या दुकानाविरुद्ध एफ आय आर करण्यासाठी आणि त्या दुकानाला तिथून तोडून टाकण्यासाठी सुद्धा तुम्ही सक्षम आहात. ग्रामसेवक नीट ऐका. त्यामुळे कोणत्याही शाळा कडून तुम्हाला जर फोन आला की माझ्या या तीनशे आवाराच्या फुटाच्या निकषामध्ये हे दुकान अडचण करत आहे, तुम्ही सर्व ग्रामसेवकांनी तात्काळ ते दुकान बंद करून टाकलं पाहिजे. आलं लक्षात? तोडायचं असेल तोडा, कोणीही अडवू शकत नाही. एखाद्या महापालिकेचा जसा आयुक्त असतो तसा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आहात तुम्ही. महानगरामध्ये महापालिका आयुक्तांना जेवढे नियोजन प्राधिकरणाचे अधिकार आहेत ते सगळेच्या सगळे अधिकार तुम्हाला आहेत तुमच्या गावांमध्ये. आलं लक्षात? अनधिकृत बांधकाम असेल तर ते तर आपण सहजपणे तोडू शकतो, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे जिथे
एक आपण तिघांच्या सह्या घेऊ आणि एक फोटो सह्या घेऊ. हे आपण समर्थन पत्रक आपण सर्व राज्यातून किंवा जिल्ह्यातून आपण देत आहोत. पालकमंत्री असेल, आमदार असतील, खासदार असतील, त्याच्यामध्ये आपण असं म्हटलं आहे की माझं समर्थन आहे तंबाखूमुक्त शाळा अभियानाला. महाराष्ट्राच्या नव्या पिढीत व्यसनविरोधी मानसिकता निर्माण हे अभियान करत आहे. येत्या या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र राज्य हे जगातील पहिले तंबाखूमुक्त शाळांचं राज्य मी बनवेल, अशा प्रकारचे समर्थन.
तंबाखू, तंबाखू, जर्दा, जर्दा, धूम्रपान, धूम्रपान यांच्या दुष्परिणामांची यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. मला जाणीव आहे. म्हणून म्हणून मी मी जन्मभर जन्मभर या व्यसनांपासून या व्यसनांपासून दूर राहण्याचा दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. संकल्प करीत आहे. माझे घर माझे घर आणि आणि माझा आजूबाजूचा परिसर माझा आजूबाजूचा परिसर तंबाखू मुक्त राहावा तंबाखू मुक्त राहावा आणि आणि इतरांनी इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा परित्याग करावा यासाठी यासाठी मी प्रयत्न करीन. मी प्रयत्न करीन. माझे घर माझे घर माझे गाव माझे गाव आणि माझा महाराष्ट्र आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त बनवेल. तंबाखू मुक्त बनवेल. जय हिंद. जय हिंद.